श्री स्वामी समर्थ. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्कीच वाचा. तर दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चार चे प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण. मुख्यतः त्या दोन असतात, ते म्हणजे सायंकाळी आणि कातरवेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? तर दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळी असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढं प्रदोष चालू होतो. सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातरवेळ असते, जी सध्या पावणे सात ते साडेसात आहे आणि हीच दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, सातच्या आत घरात या. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या दोन घटिकांच्या काळाला संधिकाल असं म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणं म्हणजे अग्नीस आवाहन करणं. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीव जंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेही प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्हीसांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करवून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या म्हणजेच खून होतात किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असं म्हणतात.
तर तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचं मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय म्हणजेच भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभंकरोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळं देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदनं बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येतं. तसेच मुलांमध्ये क्षात्र वृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असं म्हणतात, दिवा लावल्यामुळं कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तिथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनापासून संरक्षण देत करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी सहा तीस नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त, संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा.
कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहतात की मुलं कधी घरी येतील, तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते. पण आता दिवस बदललेले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लबमध्ये बाहेर जाण्याचे. दिवा लावणं तर दूर राहिलं, बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात लोक. याचे परिणाम ते वेगळे सांगायला नकोच, आपण पाहतच आहोत. तर आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.